श्रीमान योगी भाग 21वा. आपण ऐकत आहात शिवभारत. बंदोबस्तात खजिना वाड्यात आला. मोहरांची सोन्याची मोजदाद झाली. दादोजींना जेव्हा हे समजलं तेव्हा ते राजांना म्हणाले, बरं झालं, अडचणीच्या वेळी तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न झाली. देवानं दिलं आहे ते खर्च करायला तुम्ही मुखत्यार आहात, पण साऱ्या अंदाज बांधून कामं उभी करा. दादोजींच्या एवढ्या मान्यतेवरही राजे खुश होते. तिन्ही गडांची कामं सुरू झाली. राजांनी त्याच द्रव्यातून शस्त्रे खरेदिली, बंदुका घेतल्या. देवीगडाच्या सुवेळा माळीचे काम रूप घेऊ लागले. राजांचे पाय आता पुण्यात टिकत नव्हते. या तिन्ही गडांवरती त्यांच्या खेपा होत होत्या. राजा शिवापूरच्या वाड्यात असताना त्यांना तातडीचं बोलावणं आलं. दादाजी व त्यांचे वडील नरशीबाबा वाड्यात आले होते. सज्जेवरती बाबाजी, दादाजी, दादोजी आधोवधम बसले होते. राजे तिघांना आतल्या महालात आले. जिजाऊ साहेबा म्हणाले, बाबाजी घाबरून गेले आहेत, त्यांना काही सुचत नाही. एवढं घाबरण्यासारखं काय आहे? एक खलिता आला म्हणून एवढं घाबरायचं? राजा म्हणाले. दादोजींनी विजापूरकरांचं पत्र समोर टाकलं. ते म्हणाले, राज, अहो साऱ्याच गोष्टी लहान समजून चालत नाही. वाचा तो खलिता, म्हणजे आम्ही काळजीत का पडलो ते समजेल. राजांनी खलिता उघडला, नजर फिरू लागली. दादोजी म्हणाले, मोठ्यानं वाचा ना. मा साहेबांना ही मजकूर कळेल. ठीक आहे म्हणत राजे वाचू लागले. वजारात माप शिवाजीराजे फर्जंद शहाजीराजे यांनी शहाजी बेमांगी करून तुझे खोरियात रोहिडेश्वराचे डोंगराचे आश्रयाने पुंडावयाने मावळे वगैरे लोक जमाव केला. तिथून जाऊन पेजजी किल्ल्यावरील ठाणे उठून आपण किल्ल्यात शिरला. हे न झाल्यास खुदावंत शहा तुझला विजापुरी नेऊन गर्दन मारतील. जमीदारी हककानू चालणार नाही हे म्हणी समजणे आणि या उपरी दिवाणात रोजो राहणे, अशा प्रकारचं फरमान मात्र ते होतं. राजांनी पत्र वाचून संपवलं. ते बाबाजी ना, बाबाजी एकंदरीत तुमची धडकत दिसत नाही, गर्दन मारली जाणार असं दिसतं. बाबाजी म्हणाले, राज, शाही फरमान म्हणजे काय थट्टा वाटते का? उद्या घरादारावरून गाढवांची नांगर. बाबाजी, जसा दादाजी तसा मी. गाढवाची नांगर फिरतील तर तेव्हा आम्ही असणार नाही. आम्ही रोहिडेश्वरी शक्तीत गुंतलो आहोत, त्यात आम्ही अंतर आणणार नाही. बाबाजी म्हणा, मी म्हातारा, आता माझं किती दिवस राहिले, पण तुमच्यासारखी मुलं, काळजी वाटते ती तुमची. तुमचे आशीर्वाद असता काळजी कसली? हिंदवी स्वराज्याचे मनोरथ पुरवणारा तो समर्थ आहे. हे राज्य व्हावं हे श्रींचे मनात फार आहे, त्यावर आमची निष्ठा आहे. राजा, तुमची निष्ठा काय कामाची? आदिलशाहीची टक्कर ही काय सामान्य गोष्ट आहे? अहो, नुसतं मिसरूड फुटू लागलंय तुम्हाला. हे केस राजकारणात पांढरे झाले. आमचं वय फार वेळा ऐकतोय ते. बाबाजी, श्रीकृष्ण गोकुळातून मथुरेला गेले तेव्हा कृष्णाचं वय काय होतं? राम यज्ञ रक्षणासाठी गेले तेव्हा त्यांचं वय काय होतं? ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वर लिहिली तेव्हा त्यांचं वय काय होतं? राजा, देवाधिकांच्या गोष्टी त्या सामान्य माणसाला. अहो, कोण सामान्य मानव? सामान्य समजणं चूक. देवाचं राज्य उभं करायला आपण ठाकलो. त्या राजा देवाचंच अनुकरण केलं पाहिजे. दीन दुबळी हीन समजून राहणाऱ्यांच्या हातून हे कार्य कसं घडेल? अहो बाबाजी म्हणाला, राजा मी काय करू? राजा म्हणाला, मी कोण सांगणार? तुमच्यावर का शक्ती आहे का? हे पटत नसेल तर माफी मागून मोकळे व्हा. बाबाजी थरथरत म्हणाले, माफी जीवासाठी? राजे, हेही मावळचंच हाड आहे. तुमच्याबरोबर आमचं व्हायचं ते होऊ द्या. दादूजी अभिमानाने आपल्या वडिलांच्याकडे पाहत होते. दादूजींना निश्वास सोडला. ते म्हणाले, असं होणार हे माहीतच होतं. बाबाजी, मला वाटलं होतं तू राजांना सांगशील सारं शिकवलेलं वाया गेलं. पण तर असं काय कसं म्हणता? राजांचं काय खोटं आहे का? राजांचं मागे देव उभा आहे. मीच म्हणालो असं नाही. अहो, सारं म्हणतात, करतील त्यात त्यांना यश आहे. खजिना सापडला तो काय आकाशातून पडला? बस कर बाबा, एकटे राजा ऐकवतात तेवढं पुष्कळ झालं, त्यात तुझी भर घालू नको. दादूजी म्हणाले, दादूजी तुम्ही चिंता करू नका. आम्ही आमच्या पेशव्यांच्या मार्फत विजापूर दरबारात थैली रवाना केली आहे. काय म्हणून केले? घाबरून दादूजींनी विचारलं. दादूजी, आमच्या संगतीत राहून तेवढे कळत नाही होय. इथले गड गाफील आहेत, मुलखात अंधाधुंदी आहे. बादशाहीने जो मुलूख जहागिरीला दिला त्याचा बंदोबस्त करणं कठीण आहे. त्यासाठी गड घेऊन मुलखाचा बंदोबस्त उठव, त्यांना इकडे पाठव. एक सांगितलं तर दुसरं करतात. स्वार गेला. थोड्या वेळाने सारं चौकीदार लिंबाच्या दिशेने येताना दिसले. हवेत उकाडा होता, उष्ण वारे वाहत होते. त्या उन्हाच्या तावात फलटण मुरून बसलं होतं. गावची कुस वेडीवाकडी वळणे घेत गावाभोवती फेर धरून उभी होती. गावाच्या दरवाजातून येणाऱ्या स्त्रिया दिसताच शिवाजीराजे सावरून उभे राहिले. दृष्टी टप्प्यात तो जथा आला. शिवाजीराजांनी त्यांना ओळखलं. पायातली मोजडी काढून त्या तापल्या धुळीतून राजा सामोरे गेलं. जवळ जाऊन त्यांनी मुजरा केला. मुजरा मामीसाहेब. निंबाळकर मामीसाहेबांच्या डोळ्यावर विश्वास बसला. राजे हात बांधून उभे होते. ते म्हणाले, सावलीत चला.
सावलीत जाताच राजा म्हणाले, आपण उगीच उन्हातून येण्याचा त्रास घेतला. आज्ञा करायची होती, आम्ही आलो असतो. कुंकवालाच हात घातलात राज, आज्ञा कोण करणार? गैरसमज होते मामीसाहेब. जशा मासाहेब तशा आपण, आमच्याकडून कोणाला धक्का लागणार नाही. खरं? मग चौक्या का बसल्या, इकडून का जाणं झालं? आपलं दुर्दैव. आम्ही मामासाहेबांची समजूत काढायला आलो आणि मामासाहेब आम्ही चाल करून आलो असं समजून पळून गेले. आम्ही त्यांचीच वाट पाहत आहोत. वाड्यात चलाव ना. जरूर येऊ, पण आता नाही. मालक नसता वाड्यात आलो तर बळजबरीनं वाड्यात घुसलो असा अर्थ होईल. आम्ही त्यासाठी इथं थांबलो. मामासाहेब आले की त्यांच्यावर आम्ही येऊ. निंबाळकर मामीसाहेब समाधानाने परतल्या. राजांना फार बरं वाटलं. राजांनी फार वेळ पाहावे लागले नाही. उडणाऱ्या धुळीने घोडदळ येत असल्याचं सूचित केलं. आसवा पथकाच्या समोरच दोन घोडे होती. एकावर मुधोजीराव होते, लगतच्या घोड्यावर येसाजी होता. थोड्या अंतरावर घोडे थांबलं. मुधोजीराव समोर येत होते. नजीक येताच राजांनी मुजरा केला. मुधोजीराव संतप्त होते. येसाजीला राजांनी विचारलं, मामासाहेब कुठं मिळालं? 3 कोसावरती. हातपाई झाली जी नाही, चारी बाजूने घेरलं, आपसूक मिळाले. मामासाहेब एवढ्या तातडीनं कुठं निघाला होता? विजापूरला. दुसऱ्या कुठं जाणार? आमच्या विरुद्ध तक्रार करण्यासाठी विजापूरला जाण्यापेक्षा पुन्हा अधिक जवळ होतं. जवळ असे पण जवळची माणसं हवीत ना. मामासाहेब, राजांचा आवाज किंचित वाढला. भावनेच्या भरात माणसांचा अभुमर्द करू नका. आमच्यापेक्षा विजापूर जवळ. विसरलात वाटतं मामासाहेब. त्याच विजापूरकरांच्या कृपेनं 10 वर्ष सातारच्या तुरुंगात पडला होता. महाराज साहेबांच्यामुळे आपण सुटलात. गेलेली जहागीर पूर्ववत मिळाली. मामासाहेब वाड्यात आहेत. खुद्द तुमच्या कन्या तिथं आहेत. ही सारी परकी का? अहो, तुमच्या बंडाव्याची जळ आम्हाला लागल्याखेरीज राहील का? राजे, हाल सोसून थकलो आम्ही. आम्ही म्हणून हा मार्ग पत्करलात. मराठ्यांच्या नशिबी लिहिलेला शाप कधीच पुसून जाणार नाही का? जाधवांनी भोसल्यांची वैर पत्करलं. दोघं एक झाले असते तर मामासाहेब तुम्ही आशीर्वाद द्यायचा. ते सोडून तुम्हीच आमच्यावर उठला. केव्हाही कुणाही निरपराधाला 10 वर्षे तुरुंगात पिचत पडावं लागू नये म्हणून ही मुघलाई जाई म्हणून आम्ही कमरा कसल्या. राज, आशीर्वादाची गरज होती ना. रोहिडेश्वर घेताना कुठं आठवण झाली नाही? एका शब्दानं विचारलं नाही आम्ही कोण असं वाटलं ना? हा मराठ्यांचा दुसरा गुण. ज्यानं आकारण हातबेडी ठोकली त्याचे पाय चाटायला जायचं केव्हाही लाज वाटत नाही, पण क्षुल्लक मानापानावरून गैरसमज.
आयुष्याचं वय. मामासाहेब, रोहिडेश्वराचा मनसुबा जसा तुम्हाला ठाऊक नव्हता तसाच तो मामासाहेबांना आहे. दादोजींना पण माहीत नव्हता. हाती यश घेतल्याखेरीज सांगणार काय? मुधोजीरावांची नजर खाली वळली होती. राजा भरल्या कंठानं म्हणाले, मामासाहेब, आम्ही तुम्हाला कैद केलेलं नाही. तुम्हाला शाही इतराजींचं भय वाटत असेल तुम्ही आम्हाला येऊन मिळावं असं आम्ही म्हणत नाही. तुम्ही वेगळं राहा, पण आमच्या कार्यात आड तरी येऊ नका. एवढीच विनंती करायला मी आलो आहे. मुधोजीराव शर्मिंदे झाले होते. राजे, आणखी बोलून लाजू नका. लहान वयात जो पोक्तपणा तुमच्या ठाई आहे तो आमच्याजवळ नाही, याची आम्हाला खंत वाटते. मी वचन देतो, आपल्या कार्यात मी मात्र आड येणार नाही. राजा हसलं, म्हणाल, आम्ही हाच आशीर्वाद समजतो. मुधोजीराव राजांच्या सह वाड्यात गेलं. बजाजी राजांना येऊन भेटला. राजा म्हणाला, मासाहेबांना सांगायचं होतं की राजांचे कान मी पिळून येतो म्हणून. त्या वाक्यावर वाड्यात ताण एकदम कमी झाला. शिवाजी राजा म्हणाल, संध्याकाळ होत आली, आम्ही निघतो. छे राजा, रात्री कुठे जाणार? सकाळी जा, नाहीतर आम्ही समजू आपला राग गेला नाही. मामासाहेब मासाहेब वाटेकडे डोळे लावून बसले असतील. त्यांच्या घशाखाली घास उतरला नसेल. उलट आपण बरोबर हात थर फार बरं आहे. मासाहेबांना आपल्या राजा चाचरल्या. आमच्या सांगण्याचा विश्वास बसायचा नाही. खरं आहे, मी येतो. मुधोजीराव म्हणाले. निंबाळकर मामीसाहेब दाराशी येऊन म्हणाले, राजा त्यांना घेऊन जाणार का? राजा हसलं. ते म्हणाले, मामीसाहेब काळजी करू नका. दगा फटका व्हायचा असता इथंच घडला असता. मामासाहेबांना नेतो आहे ते आशीर्वादासाठी. मध्यरात्रीच्या सुमारास राजांनी पुण्यात प्रवेश केला. दादोजी सत्रेत बसून होतं. पलोते जवळ होते. राजांनी चौकात प्रवेश केला. मासाहेब बाहेर आलेल्या दिसल्या. राजांच्या बरोबर मुधोजीराव दिसतात. जिजाऊ साहेबांच्या चेहऱ्यावर हसू म्हटलं. मुधोजीरावांना राजा म्हणाला, मासाहेब सांगितलं ते खरं ना? पाहिलं, मासाहेब वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. मुधोजीराव काही बोलले नाही. ते वर गेले. त्यांनी मासाहेबांचे पाय शिवले. मासाहेब मागे सरत म्हणाले, हे काय मामासाहेब, आपण कुठं? फार लहान आहे मी. राणीसाहेब, त्याची तीव्रतेने जाणीव झाली. राजा लहान म्हणून त्यांचे पाय शिवले नाही. दुबळ्या मनावर मात झाली नाही. सेवाई साहेबा धावत आल्या. बापाला पाहताच त्या धावल्या आणि त्यांनी मुधोजीरावांना मिठी मारली. मासाहेब म्हणाले, रडून गोंधळ केला पूर्ण. समजूत काढता काढता पुरं झालं. राजा मामासाहेबांना आणलं बरं झालं, नाही तर पोरीला पटलं नसतं. आत चलावं. सारे आत गेले. दादू कौतुकाने पाहत होते. राजे समोर गेले. त्यांनी दादूजींचे पाय धरले. राजा, रोहिडेश्वराच्या पराक्रमापेक्षा थोर पराक्रम आज केला, समाधान दिलं.
समाधान फार काळ टिकणार नव्हतं. मुदजीराव गेले आणि थोड्या दिवसात विजापूरकरांची मुदजीरावांवर इतराजी झाली. पुंडाव्याच्या आरोपाखाली आदिलशाही सरदार अंबरखान फलटणवर अचानक चालून आला. प्रतिकार करीत असता मुदजीराव मात्र पडलं. बजाजीला कैद करून विजापूर नेलं गेलं. काही दिवस गेले आणि हा धक्का सहन करीत असतानाच पुण्याला दुसरी बातमी येऊन धडकली. बजाजींना बळजबरीनं मुसलमान केलं. ज्याची बहीण शहाजी राजांसारख्या सरदाराच्या मुलाला दिली तो सरदार पाठवल्याचा आनंद बादशाला झाला. त्या आनंद बादशाने आपली मुलगी बजाजीला दिली. राजा महालात गेलं तेव्हा सईबाई साहेबा झोपल्या होत्या. मासाहेब शेजारी बसल्या होत्या. मासाहेब डोळे टिपीत महाला बाहेर गेल्या. राजा पलंगावर जवळ गेलं. सईबाई साहेबा राजांच्याकडे पाहत होत्या. उठण्याचे भान त्यांना नव्हतं. चेहरा व्याकुळ झाला होता. वाट थरथरत होतं. बघता बघता सईबाई साहेबांचं डोळं डबडबलं. सईबाईंनी मान हलवली. हुंदका फुटला. राजे पलंगावर बसले. सईबाईंच्या पाठीवरून ते हात फिरत होते. हुंदका वाढत होता. जरा वेळ गेला. राजांनी हळुवारपणे हाक मारली, सई जरा ऐकशील का? कष्टाने सईबाईंनी डोळे टिपलं. राजांनी सईबाईंचा चेहरा आपल्याकडे वळवला. राजांचा आवाज घोगरा बनला होता. सई, मनाला लावून घेऊ नको. बजाजी मुसलमान झाले म्हणून काय झालं? ते आमचे आहे, त्यांना आम्ही पारखे होऊ देणार नाही. ते आता कसं शक्य आहे? सईबाईंनी विचारलं. निश्वास सोडून राजा म्हणाला, हिंदू असलेले मुसलमान होऊ शकतात, मग मुसलमान हिंदू का होणार नाही? आज आमचे डोळे उघडले. आपलं माणूस परधर्मात जाणं किती भयंकर असतं याचं दुःख आज कळलं. हजारोंनी यातना भोगल्या असतील, हजारो भोगत असतील, पण आम्हाला त्याची जाणीव नव्हती. आम्ही तुम्हाला वचन देतो, बजाजी आमच्यात आल्याकरीत आम्हाला चैन पडणार नाही. सुखाचा घास आम्ही गिळणार नाही. सईबाई राजांच्या निश्चयमुद्रेकडे पाहत होत्या. कृतज्ञतेने सारे अंग कंप पावत होतं. काही न बोलता तिने राजांच्या हातावर हात ठेवला. बराच वेळ तो हात तसाच होता.